सकाळपासून 2-3 फोन झालेत आबाला, परंतु आबा काय फोनच उचलना झालेत. सकाळपासून 2-3 फोन झालेत आबाला, परंतु आबा काय फोनच उचलना झालेत. आता काय झाले नेमकं, आता त्यांच्या घरी जाऊया त्यांच्या गावामध्ये आणि बघूयात नेमकं काय झाले, कारण रात्री पाऊस पण पडलेला होता. मोबाईल कुठं ठेवलाय काय आबानं कळेना झाले. बघू आता तिथे गेल्यानंतर त्यांच्या घरी जाऊ. हे बघा, हे आहे आबाचं गाव, छोटंसं तेवढंच, या रोडच्या कडेलाच आहे तडवळा गाव आणि इथं आबाचं घर आहे. आता जाऊयात आबाच्या घरी. हे असं व्हायलंय बघा मित्रांनो, आता मी आबाच्या घरी गेलो तर आबा गेले धाराशिवला. 2 आठवडे झाले आबा सापडेनात, कारण आबाचं कसं झालंय ते रेल्वेच्या ह्याच्यात घर गेलेलं आहे आणि त्या मॅटरसाठी ते SDO office किंवा कोर्ट ह्याच्यातच आहेत, कारण 38 लाख रुपये आबाला येत आहेत, त्याच राड्यात आबा आहेत. त्याच्यामुळे 2 आठवडे झाला आबाला मी शोधतोय, आबा सापडत नाहीत. मग काय होतं, आज नेमकं आज जेवायला जायचं म्हणून शुक्रवार होता, आज सापडले नाहीत, उद्या शनिवार आणि परवा मग काहीतरी दुसरं काम निघतं, काहीतरी होतं, असं होत 1-2 आठवडे झालं चालू आहे असं. त्याच्यामुळं सगळा प्रॉब्लेम, आबा भेटत नाही येत आपल्याला. बघूयात, अजून फोन करतोय, फोन पण उचलून झालेत त्यांनी. जर झाला कॉन्टॅक्ट तर ठीक, नाही तर मग पुन्हा आणखी असं होत आहे थोडंसं प्रॉब्लेम. भूक लागली आहे म्हणून थोडीशी kachori आणि पापडी खाऊन घेतो. हे माझं फेवरेट डिश तुळजापूरला आल्यानंतर भाग्यश्री बेकरीमध्ये हे अशा पद्धतीनं kachori आणि पापडी खात असतो मी नेहमी. आबा काय भेटले नाही, त्याच्यामुळं आता आलो मी शेतामध्ये आणि येताना हे शेळ्यांसाठी खुराक आणलेला आहे, गोळी पेंड. तर हे पहिलं संपलेलं होतं आपण आणलेलं, त्याच्यामुळं आता घेऊन आलो आहे हे शेळ्यांना टाकून, कारण आता कडबा पण कमी झालेला आहे. शेळ्यांना खुराक तर द्यावाच लागतो, कारण बंदिस्त शेळीपालन आहे आपलं. जरी अर्धबंदिस्त असलं किंवा मोकाट जरी शेळीपालन असलं तरीसुद्धा खुराक हा द्यावाच लागतो, जेणेकरून त्यांची जी प्रकृती आहे ती व्यवस्थित राहते. आणि जेव्हापासून मी हे म्हणजे गोळीपेंड वगैरे चालू केलेले आहे शेळ्यांना, तर त्यांचे म्हणजे वजन पण वाढलेलं आहे आणि चांगले पण दिसतात शेळ्या त्याच्यामुळं.
कोट्यावर कोणाच नसल्यामुळं कोंबड्या काय अजून सोडल्या नाहीत आणि रेडिओची चार्जिंग पण संपली, त्याच्यामुळं आता घरी घेऊन जाऊन ह्याला चार्जिंग लावतो थोडंसं, म्हणजे पुन्हा आणून लावता येते. उन्हाळा खूप वाढलेला आहे, म्हणजे धगाटाच वाढला आहे. ऊन पण आहेच आहे, पण धगाटा पण खूप वाढलेला आहे. थंड तेवढंच शेतामध्ये आणून.
काय नाही, आम्हाला बी व्हिडिओ घेऊ द्या की. हा MSCBचे मेन साहेब आले ते, आम्हाला बी व्हिडिओ घेऊ दे की. हे जे हे ST महामंडळाचे हो.
काय करा, इकडे दगड फिगडं टाकू देऊ नका फक्त.
नाही टाकू देत नाही, सगळं काढलंय आणि चौक बी पूर्ण सगळं आम्ही बी व्हिडिओ काढलाय.
पण कसं आहे, रस्त्यात बी बऱ्याच ठिकाणी हे आहे.
आता शिमी रोड व्हायला लागलाय साहेब. एक
कसा गाडी मोठी असते.
उद्या चुलत भावाच्या मुलाचं लग्न आहे आणि यासाठी नवरदेव जो आहे तो सोडला लग्न ठिकाणी, मुलीकडे लग्न आहे आणि त्याने अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे बघा लग्नाच्या स्थळाचं. आज नवीन डायनिंग टेबल घेतला आहे. आता हे पेरणी यंत्र दुरुस्त करून घ्यायचं आहे. उद्या काय नाही, कारण उद्या लग्नाचा राडा आहे. परवाच्या दिवशी हे पेरणी यंत्र दुरुस्त करून घ्यायचं आहे, कारण पाऊस खूप झालेला आहे आणि आणखी जर पाऊस झाला तर लवकरच पेरणी सुरुवात होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं असतं की एकदमच पुन्हा सगळेजणच येतात तिथं पेरणीसाठी, म्हणजे पेरणी यंत्र वगैरे घेऊन किंवा अवजारं घेऊन. त्याच्यामुळं पटकन आधी आपलं दुरुस्त करून घ्यायचं, कारण आता दुरुस्त करायला म्हणजे ह्याच्यात ह्या ज्या नळ्या आहेत, ह्या नळ्या, तर ह्या नळ्या आपण पहिल्यांदा बदलायच्या आणि त्याच्यानंतर दुसरं काही दुसरी ह्याच्यात नाही, ते चालूच पेरणी यंत्र आहे. आणि हा जो पंजे आहे ही पंजी पण थोडीशी बदलून घ्यायची आहे, कारण हे जुने एकदम पद्धतीचे हे फण आहे त्याचे, हे अशा पद्धतीनं. तर आपण खूप वर्षापूर्वी म्हणजे 2013ला हे आपण घेतलेलं आहे आणि इथले दोन निघालेले पण आहेत. हे पूर्ण ह्याचं जे सट आहे तो सटच पूर्णपणे बदलून घ्यायचा आणि वेगळे आता जे नवीन असे पणजी निघालेले आहेत तर ते पणजी आपण हे करायचे. आणि ह्याला खाली कुळव पण आहे, खाली इथंच कुळव पण आहे, म्हणजे डबल हे 2 in 1 आहे, म्हणजे पलटी मारलं की कुळव होतो. आणि अशा पद्धतीनं हे पणजी आहे. आणि हे रोटावेटर छोटंसं आहे, हे काय व्यवस्थित चालूच आहे सध्या. तर हे तीन जे साधनं आहेत तर हे सध्या आपल्याला दुरुस्त करून घ्यावे लागणार उद्या, कारण कधी पेरणी करायला म्हणजे सुरुवात होईल काय हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं पटकन हे रेडी करून ठेवले म्हणजे आपल्याला वेळेवर ते पेरणी वगैरे करता येईल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे सुबाबळ जे आहे तर हे सगळ्यात आवडतं खाद्य शेळ्यांचं आणि ह्याच्यामुळे शेळ्या पण खूप चांगल्या जगतात लगेच. आणि इतरत्र शेतात कुठे आपले सुबाबळ आलेले आहे तर ते शेळ्यांना टाकले की ते शेळ्या आवडीने खातात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.